आता सिद्धटेकला काल एक थडगा, आम्ही लोक गेलो तिथं मंदिराच्या आत थडगा, तुम्हाला सांगतो, जशी आता कमान आहे तुमची खासदार साहेब, ही जशी कमान आहे, आता या कमानीच्या आतमध्ये जर थडगा असतो काय कारण यायचं? ते थडगा मारायचे, ते हिरव्या चादरी घालायच्या आणि आपल्या लोकांनी मर्यादा नेऊन ठेवायचा. आणि म्हणून हे अशा ठिकाणी, हे प्रत्येक ठिकाणी, हे काही इथंच नाही, हळूच कोणतरी येतं, भाईचारा भाईचारा करता आपल्यामध्ये घुसतं आणि ते सुरू होऊन जातं. पण आपण बी बांधू, आपण त्याची पूजा करू, हरकत नाही. पण एक मस्जिद मध्ये गणपतीचं, प्रभू रामचंद्राचं मंदिर दाखवा, आपण या ठिकाणी थडगं उभा करू. कुठंच पाहायला भेटणार नाही. आपणच काय पुढाकार घ्यायचा, आपलाच काय पुढाकार आला त्याचा? या सगळ्या विचार आपण लक्षात घेतला पाहिजे. कुणीतरी हळूच येतं, आपल्या 50 घरांमध्ये एक घर येतं, तुम्ही काय आमचा मित्र येतो, काय मित्र मित्र नसतो तुम्हाला सांगतो, ते अजिबात येऊ देऊ नका जवळ, ते लक्षात ठेवा. ते एक येणार, पण एकचे कधी 50 करल ते तुमच्या लक्षात येणार नाही. आणि म्हणून आता पुढचं आपलं जे काय आहे नियोजन, बालिक आश्रम रोड परिसरामध्ये निवास कॉलेजच्या मागच्या दरवाजामध्ये रोड अपूर्ण राहिला फक्त त्या एक थडग्यामुळे, तर त्याचं देखील आता थडग्याचं काम आता आपल्याला करायचंय. आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्ताला सांगितलं 31 तारखेच्या आत ते निघालं पाहिजे.
जय हो, जय हो.
नाही निघलं तर काल सिद्धटेकला जे घडलं तेच अहिल्या नगरीमध्ये देखील घडणार आणि त्याची पूर्ण जबाबदारी ही प्रशासनावरती असणार आहे. अशा प्रकारचे कालच आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्ताला देखील त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून.